एक ट्रिलियन असेल तर एक ट्रिलियन वाचा ना.
सभापती महोदय, मी एक हजार चुकून बोललो, मी माझा शब्द वापस घेतो.
एक ट्रिलियन दिलंय ना, मग काय? हा, ठीक आहे, ठीक आहे, ते शब्द काढून टाका. झालं झालं झालं. त्यांनी सांगितलं एक ट्रे हो, त्यांनी मान्य केलं, त्यांनी मान्य केलं.
सभापती महोदय,
कामकाजातून काढा. एक एक हजार नाही, एक ट्रिलियन. तीन शून्य जास्त आली. खाली बसा. नाही नाही, तुम्हाला नाही. अहो, याचं प्र हे पहा, प्रत्युत्तर अजिबात करायचं नाही.
सभापती महोदय,
खाली बसा. नाही नाही नाही, दानवे साहेब बोलतायत, त्यांनी शब्द मागे घेतले, तुम्ही ते शब्द परत चुकीचे बोलू नका. चला. हा,
मला बिलियन बोलायचं होतं, मी ट्रिलियन बोललो. ओ प्रसादजी, मला बिलियन बोलायचं होतं, मी ट्रिलियन बोललो.
त्यापेक्षा मराठीत बोलायचं ना. हं.
आता ते प्रसाद लाडला बिलियन ट्रिलियन माहिती आहे, मला काय माहिती बिलियन अँड ट्रिलियन. एक कविता आहे छत्रपती शिवरायाच्या विषयी एका कवीनं फार मोठी, मी फक्त चार ओळी त्याच्यातल्या व्यक्त करतो. देश प्रेम का अलख जगाकर, देश प्रेम का अलख जगाकर रणभेरी में कूद पडे, मदमस्त ऐरावत की पदछापों से विशाल पर्वत भी उखड पडे. असा विशाल पर्वत सुद्धा उखडून टाकणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि अशी जनतेची भावना असताना त्यांचा पुतळा सात महिन्यात पडतो. सात महिन्यामध्ये हा पुतळा पडतो आणि हे सरकार म्हणतं की आम्ही छत्रपती शिवरायांच्या विचाराचं, उच्च आदर्शाचं सदैव पालन करतो. ज्यांनी छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याचं सात महिने सुद्धा
ठीक आहे, ते असतानाच घ्यायला लागलं, ते असताना उद्या घ्यायला लागेल, उद्या दाखवायचं.
ज्याला संरक्षण करता आलं नाही,
दादांना दाखवा, दादांना दाखवा.
असं सरकार, अशा सरकारची भूमिका राज्यपाल मांडतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना जी त्यांनी लिहिलेली संविधान, तिचा अपमान परभणी सारख्या शहरात होतो आणि आपण पुन्हा सांगता राज्यपाल महोदय की आम्ही उच्च आदर्शाचे सदैव पालन करतो. महात्मा ज्योतिबा फुले विषयी बोललेलं आहे. राजर्षी शाहू महाराज सरकार येतं, सगळ्या महापुरुषांचे फोटो टाकले जातात, परंतु राजर्षी शाहू महाराजांना आपण विसरतो सभापती महोदय. आणि मग फक्त हे कागदावर छापण्यापुरतं हे भाषण आहे का? फक्त लिहिण्यासाठी भाषण आहे का? छपाई करण्यासाठी भाषण आहे का? वाटतं हा प्रश्न आपल्या माध्यमातून मी सरकारला विचारू इच्छितो सभापती महोदय. मग सुरुवातच या भाषणाची जी ज्या पद्धतीनं राज्यपालांनी केलेली आहे, जर याचा पूर्ण अभ्यास केला तर हे सरकार छत्रपती शिवरायांच्या कोणत्या विचाराचं पालन करतं? माता भगिनीवर दिवसा ढवळ्या इथं अन्याय होतोय, अत्याचार होतो, छोट्याशा बालिकावर अत्याचार होतो आणि हे सरकार छत्रपती शिवरायांच्या कोणत्या विचाराचं पालन करतं?
महात्मा ज्योतिबा फुलेनं शेतकऱ्याचा असूड ओढला होता. या शेतकऱ्याची दयनीय अवस्था या सरकारच्या काळामध्ये झाली. कोणत्या शेतकऱ्याच्या विचाराचं सरकार आहे? राजर्षी शाहू महाराजांनी समतेचा संदेश या हिंदुस्थानाला दिला, नव्हे महाराष्ट्राला नव्हे तर हिंदुस्थानाला दिला. पण आज विषमता ठिकठिकाणी या महाराष्ट्रामध्ये सभापती महोदय रुजलेली आहे. आणि म्हणून नुसतं हे कागदावरचं भाषण असताना या सरकारच्या भूमिका जर मागच्या काळातल्या बघितल्या आणि राज्यपालांनी या सरकारची जी तरफदारी केलेली आहे, मला असं वाटतं ही निश्चित खेदजनक आहे सभापती महोदय. अनेक मुद्दे याच्यामध्ये, जवळपास पन्नास साठ मुद्दे, तुम्ही वेळ कमी दिला, बासष्ट मुद्दे. या बासष्ट मुद्द्याचा जर विचार केला तर बासष्ट तास बोलता येईल अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती. एवढे मुद्दे मागच्या काळातले या सरकारमधले सभापती महोदय. आज हे महाराष्ट्र औद्योगिकदृष्ट्या प्रगत राष्ट्र आहे असं म्हटलं गेलं, प्रगत राज्य असं म्हटलेलं आहे. माझ्याकडे याचे डिटेल्स आहे सभापती महोदय. काय प्रगती झाली या महाराष्ट्राची, राज्यपाल महोदयाने काय म्हटलेलं आहे, किती ट्रिलियन आपली अर्थव्यवस्था होणार आहे. महाराष्ट्र स्थापनेपासून चारशे एकाहत्तर ट्रिलियनची आपली अर्थव्यवस्था आणि दोन हजार अठ्ठावीस पर्यंत यांना एक हजार ट्रिलियनची अर्थव्यवस्था सभापती महोदय करायची आहे. महाराष्ट्र जसा स्थापन झाला, सांगतो ना मी, याच्यात लिहिलेलं भाषण आहे, माझ्याकडे सगळे आकडे आहे, मी ट्रिलियनचं पण सांगतो तुम्हाला प्रवीण भाऊ, ट्रिलियनचं पण सगळं सांगतो मी मी तुम्हाला टोटल सांगतो. एका माझ्याकडे पुरे पूर्ण आकडेवारी आहे. ट्रिलियनचे सांगितले तर मी पूर्ण सांगेल, मग एकोणीसशे साठ पासूनचे सांगेल सगळे ट्रिलियन, किती किती ट्रिलियन वाढ झालेली आहे.
नाही, त्यांनी फक्त
सांगायचं का तेवढं सांगा, सभापतींना वेळ द्यायला सांगा. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत याच्यात काय लिहिले वाचा, याच्यात काय लिहिले वाचा. आता मी ती एकोणावीस बोलतोय ना मी.
तुम्ही पान नंबर सांगा, विषय संपला. काय त्याच्यात एवढं
मुद्दा क्रमांक सहा, मुद्दा क्रमांक पाच, माझ्या शासनाने दोन हजार सत्तावीस दोन हजार अठ्ठावीस वर्षांत एक ट्रिलियन अमेरिकन डॉलर अर्थव्यवस्थेचे लक्ष्य साध्य करण्यासाठी महाराष्ट्राला देशातील पहिले राज्य बनवण्याचे.
वाचा तुम्हाला सगळं बरं. एक एक ट्रिलियन असेल तर एक ट्रिलियन वाचा ना.
सभापती महोदय, मी एक हजार चुकून बोललो, मी माझा शब्द वापस घेतो.
एक ट्रिलियन दिलंय ना, मग काय? हा ठीक आहे, ठीक आहे, ते शब्द काढून टाका. झालं झालं झालं. त्यांनी सांगितलं एक ट्रे हो, त्यांनी मान्य केलं, त्यांनी मान्य केलं.
सभापती महोदय,
कामकाजातून काढा. एक एक हजार नाही, एक ट्रिलियन. तीन शून्य जास्त आली, खाली बसा. नाही नाही, तुम्हाला नाही. याचं प्र हे पहा, प्रतिउत्तर अजिबात करायचं नाही, खाली बसा.
सभापती महोदय,
नाही नाही नाही, दानवे साहेब बोलतायत, त्यांनी शब्द मागे घेतले, तुम्ही ते शब्द परत चुकीचे बोलू नका. चला. हा,
मला बिलियन बोलायचं होतं, मी ट्रिलियन बोललो. ओ प्रसादजी, मला बिलियन बोलायचं होतं, मी ट्रिलियन बोललो.
तू त्यापेक्षा मराठीत बोलायचं ना.
आता ते प्रसाद लाडला बिलियन ट्रिलियन माहिती आहे, मला काय माहिती बिलियन अँड ट्रिलियन.
ठीक आहे, ठीक आहे, आता बोलू द्या चला.
दोन हजार अठ्ठावीस पर्यंत चारशे सत्तर सतरा बिलियन वरून एक ट्रिलियन डॉलर म्हणजेच एक हजार बिलियन डॉलर कसे करणार हा माझा प्रश्न आहे. कारण आतापर्यंत पूर्ण राज्याच्या अर्थव्यवस्थेचं जर पूर्ण आपण गणित बघितलं तर पूर्ण महाराष्ट्र राज्य स्थापनेपासून हे चारशे सतरा बिलियन पर्यंत आपलं उद्दिष्ट आहे. मला असं वाटतं याच्यामध्ये जो उल्लेख केलाय राज्यपालाच्या भाषणामध्ये सभापती महोदय, ही अर्थव्यवस्था होऊ शकत नाही, हे दिवा स्वप्न आहे. कारण आपण अमृतकाल सांगितलं, वेगवेगळं सांगितलं, पंचामृत सांगितलं बजेटमध्ये मागच्या दोन वर्षापूर्वी. या पंचामृताचं एक पण अमृत या महाराष्ट्रासाठी अजून मिळालं नाही सभापती महोदय. तर राज्याची अर्थव्यवस्था बघितली तर जवळपास आठ लाख कोटीचं कर्ज राज्याच्या डोक्यावर, पुरवणीवर याच्यात बोलू आपण, परंतु आठ लाख कोटीचं कर्ज या महाराष्ट्राच्या डोक्यावर सभापती महोदय आत्ताच्या घडीला आहे. राज्याचे जीडीपी जर बघितले तर आकडे सांगितले जातात, माझ्याकडे आकडे आत्ता महाराष्ट्राचा जीडीपी भले एक नंबरवर आहे, परंतु मागच्या काळातलं जर ॲव्हरेज बघितलं तर मला असं वाटतं आपली प्रगती जशी व्हायला पाहिजे बाकीच्या राज्याची, तामिळनाडू असेल, गुजरात असेल, कर्नाटक असेल, हे ज्या गतीनं जात आहेत त्या गतीनं आपण जाऊ शकत नाही, अशा प्रकारची सभापती महोदय आत्ताच्या या सरकारची स्थिती आहे. आणि म्हणून अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये या राज्याचं अर्थकारण जर बघितलं तर आज राज्याची अर्थव्यवस्था पूर्णपणे सभापती महोदय डबघाईला आलेली आहे. आज हे राज्य अतिशय मागच्या स्तरावर फेकलं जातं अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून हे राज्य खऱ्या अर्थानं आर्थिक अधोगतीला नेण्याचं पाप मागच्या काळामध्ये या सरकारनं सभापती महोदय केलेलं आहे. आणि म्हणून आज येणाऱ्या काळामध्ये का होत नाही, हे सरकार पुन्हा एकदा ठिकाणावर येण्याची आवश्यकता आहे. हरित डेटा सेंटर वगैरे या घोषणा याच्यात ठीक आहे, या सगळ्या मोठे दिवा स्वप्न आहे. दोन हजार तेवीस तसेच हरित डेटा सेंटर धोरण घोषित केले, धोरण घोषित केले, झालं काय? अंमलबजावणी काय याची? याच्यात अंदाजे वीस हजार रोजगार निर्माण असं म्हटलेलं आहे, पण तो अजून नुसती घोषणा दोन हजार तेवीस ला होऊन अजूनही मला असं वाटतं या सगळ्या याचा परिणाम राज्याला कोणताही मिळालेला नाही. सभापती महोदय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू झाली, इलेक्शनच्या काळामध्ये सुरू झाली, पहिल्या दोन महिन्याचा आणि तीन महिन्याचा पगार मिळाला या मुलांना, आता पगार मिळालेला नाही. आणि सहा महिन्यानंतर यांनी करायचं काय हा एक प्रश्न आहे. सहा महिन्यासाठी दिलं या बेरोजगारांना, कोणाला चार हजार रुपये, कोणाला आठ हजार रुपये, कोणाला दहा हजार रुपये. याच्यात I T आयचे मुलं आहे, बाकी मुलं आहे, मी म्हणेल याच्यात बी एस सी ॲग्री झालेले मुलं असले पाहिजे, ॲग्री बी डिप्लोमा केलेले, जे कृषी क्षेत्रात डिप्लोमा केलेले मुलं असले पाहिजे. यांनी काय करायचं? फक्त I T I वाल्यांना करायचं हे, फक्त बाकीच्या टेक्निकल वाल्यांना करायचं? माझं आपल्या मार्फत या सरकारला विनंती राहील की बीएससी ॲग्रिकल्चर करणाऱ्या आणि डिप्लोमा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सुद्धा याच्यामध्ये सभापती महोदय सहभाग असण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, या राज्याने लाडकी बहीण योजना केली. मी आता पुरवण्या बघितल्या, पुरवण्यावर मी बोलणार आहे. एकवीसशे रुपये द्यायचं आश्वासन दिलेलं आहे, पण पुरवणीच्या माध्यमातून मला वाटत नाही की एकवीसशे रुपये दिले जातात जातील. परंतु जी गॅसची योजना, अन्नपूर्णा योजना जाहीर केलेली आहे, अजून या अन्नपूर्णा योजना मला वाटतं उज्ज्वला योजनेच्या धर्तीवर आहे. उज्ज्वला योजना बऱ्याच जणांनी बंद केलेली आहे. एकदाच गॅस सिलेंडर घेतलेला आहे, नंतर हे गॅस सिलेंडर घेतलं म्हणून याचा लाभ अतिशय कमी महिलांना मिळणार आहे. मी मागणी करेल की मागच्या काळात उज्ज्वला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर कोणी सिलेंडर घेऊ घेतलं असावं किंवा नसावं, एकदा जरी घेतलं असेल तर या सगळ्या महिलांना या अन्नपूर्णा योजनामध्ये समावेश करण्याची आवश्यकता आहे. कारण मागच्या काळात केंद्राची उज्ज्वला योजना होती, बऱ्याच महिलांनी गॅस सिलेंडर घेतले, परंतु दुसरं, तिसरं, चौथं कनेक्शन कधी घेतलं नाही. परंतु या अन्नपूर्णामध्ये घेत असताना मला असं वाटतं उज्ज्वलामध्ये ज्याचं ज्याचं रजिस्ट्रेशन झालं त्यांना सरसगट, कारण त्याच्यात मी बऱ्याच गॅस एजन्सीला फोन केले, डीएसओला फोन केले, जे ऍक्टिव्हेट आहे, जे आता चालू आहे शिंदे साहेब, जे आता चालू आहे त्यांनाच देणार असं म्हटलं जातं. माझं म्हणणं असं आहे की उज्ज्वलामध्ये ज्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्या सगळ्या महिलांना त्या ह्या तीन सिलेंडरचा लाभ मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी आपल्या मार्फत या सरकारला करणार. सभापती महोदय सभापती महोदय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन अनु अनुसूचित क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याचा मुद्दा मांडलेला आहे, पण हे रिक्त पदे भरत असताना आजही याची गती अतिशय कमी आहे. सभापती महोदय, अतिशय हळूहळू हे सगळं चालू आहे, याची गती येण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या याच्यामध्ये गती जर घेतली तर मला असं वाटतं निश्चित आदिवासींना न्याय मिळू शकेल. सभापती महोदय, निवृत्ती वेतन योजनेचा उल्लेख केला, परंतु या राज्यातील जनते ज्या सरकारी अधिकाऱ्यांची भूमिका आहे, सातत्यानं जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे, ही भूमिका सातत्यानं या राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी मांडलेली आहे. या जुन्या पेन्शनच्या बाबतीत सरकारने येणाऱ्या काळात सरकार काय धोरण करणार आहे की हीच जी केंद्र शासनाने एकीकृत निवृत्ती वेतन आहे हीच करणार आहे, कारण सरकारने सुद्धा याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जुनी पेन्शनच्या योजनेमध्ये मला असं वाटतं पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. आज प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असो, शहरी असो, राज्याच्या वेगळ्या योजना असतील, शबरी योजना असतील, अन्य रमाई योजना असतील, अतिशय स्लो काम चालू आहे सभापती महोदय. दोन हजार बावीसला आपण हर घर छत देणार होतो, दोन हजार चोवीस उजाडलेलं आहे.
दहा टक्के सध्या लोकांना अजून घरकुलाचा लाभ मिळाला. मग ग्रामीण भाग असेल नाही तर शहरी भाग असेल, या सगळ्या ठिकाणी अजूनही घरकुलाचा लाभ जसा पाहिजे तसा सभापती महोदय जनतेला मिळालेला नाही. सभापती महोदय, या सगळ्या माध्यमातून या घरकुलाची जर आपण स्थिती बघितली तर फक्त सरकार घोषणा करतंय, हर घर छत देणार होतं, परंतु अजून छत मिळालेलं नाही. सभापती महोदय, पुणे ते छत्रपती संभाजीनगर रस्त्याचा याच्यात उल्लेख केलेला आहे, ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गाचा, परंतु अजून याचा कोणताही पुढच्या काळामध्ये कोणतंही पावलं उचललेले गेले नाहीये.
कोणी आणले विचारते.
आणि म्हणून सभापती महोदय, या सगळ्या विषयामध्ये बोलत असताना खऱ्या अर्थाने हे सरकार ज्या पद्धतीनं काम करतं या जनतेच्या हिताचं काम कुठंच होत नाही. अनेक उपसा जलसिंचन योजनाविषयी सरकारने भूमिका घेतलेल्या आहे.